मंदिर समितीकडून दर्शन रांगेचे सूक्ष्म नियोजन. आषाढी यात्रेचा मुख्य सोहळा दिनांक सहा जुलै रोजी संपन्न होतो आहे. त्यानिमित्ताने श्रींच्या दर्शन रांगेत भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होते आहे. यंदा मंदिर समितीच्या वतीनं दर्शन रांगेचं सूक्ष्म नियोजन करून अत्याधुनिक पद्धतीची दर्शन रांग केली असल्याने दर्शन रांगेतील भाविकांचा प्रवास सुखकर होऊन जलद आणि सुलभ दर्शन होत आहे. संपूर्ण दर्शन रांगेत सी सी टी व्ही कॅमेरे, दिशादर्शक आणि माहितीचे फलक, भक्त संगीतासाठी अत्याधुनिक साऊंड सिस्टीम, लाईव्ह दर्शनासाठी L E D van, L E D T V, हरवले सापडले केंद्र, फॅब्रिकेटर शौचालय आणि साफसफाईसाठी जेटिंग, सक्शन मशीन, उपजिल्हा रुग्णालय आणि तालुका वैद्यकीय अधिकारी यांच्यामार्फत I C U, प्रथम उपचार, स्वच्छता व्यवस्थाकामी पुरेसा कर्मचारी, अन्नदानेश्वर महाराज व जळगाव सेवा समिती यांच्यामार्फत चोवीस तास अन्नदान, मंदिर समितीमार्फत मिनरल वॉटर, चहा, तांदळाची आणि साबुदाणा खिचडी, सार्वजनिक सूचना प्रसारण प्रणाली, विश्रांती कक्ष, बसण्याची सुविधा, आपत्कालीन व्यवस्थेसाठी आपत्कालीन मार्ग, अग्निशमन व्यवस्था, आपत्कालीन प्रतिसाद केंद्र, अत्याधुनिक पद्धतीचे विद्युत व्यवस्था, फॅन कूलर व्यवस्था, मार्गावरील अडथळा दूर करण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपाची उड्डाणपुले तयार करण्यात आली आहेत. Bureau report, S B N Marathi, Pandharpur.